नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सविता खरात आज शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आली आहे. ती म्हणजे नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. याबद्दल आपण आज सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर बघणार आहोत. परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि एक लाईक करायला विसरू नका. चला तर आता डायरेक्ट सविस्तर समोर बघूया. जिल्ह्यात नोव्हेंबर 2023मध्ये झालेल्या अवेळी पावसामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. त्या नुकसानीपोटी शासनाकडून अनुदान प्राप्त झाले आहे, परंतु अजूनही 38,482 शेतकऱ्यांना ई KYC केली नसल्याने 21.27 कोटी रुपयांचा नुकसान भरपाईचा निधी पोर्टलवर प्रलंबित आहे. अवेळी पावसामुळे आधी शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांची त्रिस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. या त्रिस्तरीय समितीमार्फत जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले आहे आणि त्यानुसार जिल्ह्याची एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या 2,57,625 इतकी असून एकूण बाधित क्षेत्र 1,23,164.40 हेक्टर एवढे आहे. नुकसानीपोटी शासनाच्या वतीने 167.86 कोटी निधी मागणी नोंदविण्यात आलेली आहे. त्यानुसार शासन निर्णय 31 जानेवारी 2024 नुसार जिल्ह्यासाठी एकूण 167.86 कोटी निधी संगणकीय प्रणालीवर मंजूर आहे. आजपर्यंत 2,17,899 शेतकऱ्यांना 131.44 कोटी रुपयांचे अनुदान बँक खात्यावर वितरित करण्याची मान्यता देण्यात आली आहे. संगणकीय प्रणालीद्वारे रक्कम वितरित करण्यात आलेली शेतकरी यांची संख्या 1,07,965 असून संगणकीय प्रणालीद्वारे वितरित केलेली रक्कम 66.20 कोटी एवढी आहे. तर जिल्ह्यातील 38,482 शेतकऱ्यांनी ई KYC न केल्यामुळे 21.27 कोटी रुपये नुकसान भरपाईचा निधी पोर्टलवर प्रलंबित आहे. शेतकऱ्यांकडून विशिष्ट क्रमांकासह ई KYC करून घेण्याची कार्यवाही पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांनी तहसीलदारांना दिले आहे. ई KYC करणे हे बंधनकारक झाले आहे. बाधित शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम वितरित करण्याबाबत शासनाच्या पोर्टलवरून यादी अपलोड करण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. ही यादी अपलोड केल्यानंतर आणि बाधित शेतकऱ्यांना आपल्या गावातील तलाठ्यांकडून विशिष्ट क्रमांक घेऊन ई KYC करणे बंधनकारक आहे. ज्या बाधित शेतकऱ्यांनी आतापर्यंत ई KYC केली नाही, अशा शेतकऱ्यांनी तात्काळ जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन ई KYC करून घ्यावी. शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत व पुनर्वसन विभागाकडून दिली जाणारी मदत कोणत्या बँक खात्यात जमा झाली आहे, कार्यालयाला भेट द्यावी.